वाडा तालुक्यातील खानिवली बोरांडा या रोडवर मध्यरात्रीच्या सुमारास एक टाटा इंट्रा पिकअप दोन गायी आणि दोन बैल अशी गोवंश जातीची गुरे घेऊन जात असल्याची माहिती स्थानिक नागरिकांसह बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक नागरिकांसह गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सापळा रचला होता. मिळालेल्या माहितीनुसार आलेल्या मालवाहू टाटा इंट्रा पिकअप थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती थांबली नाही. यामुळे तिचा पाठलाग केला असता गाडीतील आरोपींनी रस्त्यातच गाडी टाकून पळ काढला. सदर गाडी तपासणी केली असता गोवंश जातीचे गुरे आढळली. यानंतर वाडा पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळ पोहोचले व गाडी ताब्यात घेतली. तर गाडीत आढळलेले गुरे ही गोशाळेत पाठवण्यात आली असून याबाबत वाडा पोलिसांनी प्राण्यांना क्रूरपणे कोंबून व अवैधरित्या गुरांची वाहतूक करण्याबाबत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू केला आहे.
वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बोरांडा गावच्या जवळ काही लोक अवैध जनावरांची वाहतूक करतायत अशी आम्हाला माहिती बातमीदारामार्फत मिळाली होती. आणि आता सध्याचे वातावरण आहे, ईदचा सण येणार आहे, मुस्लिम धर्मियांमध्ये कुर्बानी करण्यासाठी वेगवेगळे प्रकार केले जातात. यापूर्वी आपण माध्यमातून आणि प्रत्यक्ष बैठक घेऊन देखील माननीय SP Balasaheb Patil sir आणि आमचे SDPO sir यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनास मीटिंगमध्ये मुद्दे मांडून लोकांना आवाहन केलेलं आहे की अशा पद्धतीने बकरी सोडून इतर गोवंश ज्याचा संदर्भात कायदे अस्तित्वात आहेत आणि त्याची अवैध वाहतूक किंवा त्याचा कुर्बानी देणं हे गैर कायदेशीर आहे, या संदर्भात सांगून लोकांना जनजागृती केलेली आहे, तशी वॉर्निंग दिली आहे, तशा तपासण्याही बऱ्याच गावामध्ये आम्ही केलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर आमचे संपूर्ण स्टाफ सतर्क आम्ही ठेवला होता आणि आमचे पोलीस उपनिरीक्षक हाके, पोलीस उपनिरीक्षक डाखोरे आणि पथक याच्यासाठी मी सांगितलेल्या पद्धतीने या गावांमध्ये गस्त करत होतं. असं असताना त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि काही त्या भागातले जागरूक नागरिक यांच्याकडनं लक्ष ठेवल्यामुळे आम्हाला अचूक माहिती मिळाली आणि त्या ठिकाणी आम्ही तात्काळ पथक रवाना केलं. तर एका छोट्या टेम्पोमधून दोन गायी आणि दोन बैल असे वाहतूक करताना आम्हाला प्रत्यक्ष मिळून आले. परंतु पोलीस येतात हे पाहताच तो टेम्पो चालक पळून गेलेला आहे आणि त्यामुळं आम्हाला ही जनावरं मिळाली आणि ती दाटीवाटीने कोंडून त्यांच्याविषयी त्यांना प्राण्यांची विषयीची क्रूरता करताना मिळाल्यामुळे आम्ही त्यांच्याविरुद्ध अशा पद्धतीने करणाऱ्या दोन्ही माणसांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत आणि तपास आमचे PSI Malkar करीत आहेत.
साहेब, वाडा तालुक्यात विशेष करून या भिवंडी वाडा महामार्गावरून अनेक वेळा गुरांची वाहतूक करताना आपण कारवाई झालेली आहे, पकडलेले सुद्धा आहेत आरोपी. काय सांगाल त्यांना, मेसेज काय द्याल आपण?
यापूर्वी देखील आम्ही आवाहन केलं आहे. यापूर्वी गुन्हे करणाऱ्यांवर आम्ही सक्त कारवाई केलेली आहे. गुन्हे दाखल करून त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई दिली आहे. काही गुन्हेगार जवळजवळ वर्षभर जेलमध्ये होते. अशा पद्धतीची कडक कारवाई यापूर्वी आम्ही केली आहे. आत्ता देखील आम्ही आवाहन करतो की कायद्याचं पालन करणं आवश्यक आहे. कोणत्याही धर्माच्या भावना दुखवण्यासाठी नाही किंवा धार्मिक कृत्य त्याच्या आड येईल अशा पद्धतीने नाही, तर आपल्या कायद्याचा सन्मान करणं गरजेचं आहे. आपण सर्वांना पुन्हा एकदा मी आवाहन करतो की ईदमध्ये बकरी ईद आहे. बकरी ही कुर्बानीसाठी प्रतीक मानलं जातं. त्याऐवजी गोवंशाचं कोणीही वापर करू नये. गाय बैलाच्या बाबतीत संवेदनशीलता बाळगावी आणि अशा प्रकारे अवैध वाहतूक, अवैध कत्तल किंवा कत्तलखाने कोणी उभारू नये असं पुन्हा आवाहन करतो. अशी कोणती गोष्ट आढळल्यास इतर नागरिकांनासुद्धा आव्हान आहे. गोरक्षक किंवा बजरंग दल याच्या स्वयंसेवकांना पुन्हा आवाहन करतो की त्यांनी तशी माहिती आढळताच तात्काळ पोलिसांना सांगावं, स्वतः जाऊ नये. कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाल्यास सर्वांवर कडक कारवाई करण्यात येईल.